नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सोयाबीनला हमीभाव व खरेदीची हमी राज्य सरकारने द्यावी, भारतीय किसान संघाची प्रशासनाकडे मागणी. निवेदन सादर. सोयाबीन खरेदीदारांनी संघटित प्रयत्नातून दरावर नियंत्रण ठेवत दर 4,500 रुपयांवर जाऊ दिलेले नाहीत. अशा परिस्थितीत जर शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर लाभकारी किंमत मिळत नसेल तर राज्य सरकारने भावांतर पद्धतीने किंवा बोनसच्या माध्यमातून फरक देण्याची व्यवस्था करावी. गणेश चतुर्थी, दसरा, दिवाळी हे सण तोंडावर आहेत. राज्य सरकार ज्याप्रमाणे हे लाडक्या बहिणीचा विचार करत आहेत त्याच धर्तीवर लाडक्या शेतकरी दादाचा पण निश्चित विचार करावा अशी मागणी भारतीय किसान संघाच्या वतीने गुरुवारी दुपारी 1 वाजता करण्यात आली आहे. संघाचे प्रमुख पदाधिकारी सुरेश फाळके, श्रीरंग शिंदे, किशोर पिसाळ, राजेंद्र दिसले, प्रशांत शिंदे, जितेंद्र घोरपडे, सिद्धेश्वर रानभरे, राजेंद्र कदम व दिलीप कदम यांच्यासह शेतकऱ्यांनी कोरेगाव तहसीलदार कार्यालयात जाऊन निवासी नायब तहसीलदार तुषार गुंजवटे यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन सादर केले. राज्य सरकारने सोयाबीनचा भाव हा 6,945 रुपये प्रति क्विंटल ठेवून त्याची खरेदीची हमी द्यावी अशी मागणी केली. यावेळी वस्तुस्थिती निदर्शनास आणून देताना सुरेश फाळके व किशोर पिसाळ यांनी सांगितले की महाराष्ट्रात सोयाबीन हे क्रमांक 2चे मुख्य नगदी पीक आहे. राज्यात यावर्षी सुमारे 50 लाख हेक्टर क्षेत्र या पिकाखाली आहे. राज्याची सरासरी उत्पादकता हेक्टरी 14.56 क्विंटल आहे आणि सरासरी उत्पादन खर्च 6,039 रुपये क्विंटल आहे. त्या अनुषंगाने राज्य सरकारने कृषी लागत एवं मूल्य आयोगाकडे प्रति क्विंटल 6,945 रुपये दर दिला जावा अशी शिफारस केली आहे. ती रास्त आणि योग्य आहे. त्यामुळे आम्ही कोरेगाव तालुक्यातील शेतकरी राज्य सरकारकडे मागणी करत आहे की चालू हंगामात सोयाबीन पिकाला 6,945 रुपये प्रति क्विंटल दर द्यावा. बाजारात यावर्षी सोयाबीन खरेदीदारांना संघटित प्रयत्नातून दरावर नियंत्रण ठेवून दर 4,500 रुपयांच्या वर जाऊ दिलेले नाही. अशा परिस्थितीत जर शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर लाभकारी किंमत मिळत नसेल तर राज्य सरकारने भावांतर पद्धतीने किंवा बोनसच्या माध्यमातून फरक देण्याची व्यवस्था करावी. निसर्गाच्या प्रकोपाने अतिवृष्टी, कीड आणि रोग या कारणाने सरासरी उत्पादनावर विपरीत परिणाम झाला आहे. गणेश चतुर्थी, दसरा, दिवाळी हे सण तोंडावर आहेत. उत्पादन खर्चावर आधारित लाभकारी किंमत व घामाचे दाम अन्नदात्याला मिळून हे सणासुदीचे दिवस सुखाचे जावेत अशी अपेक्षा आहे. ज्याप्रमाणे राज्य सरकार लाडक्या बहिणीचा विचार करत आहे तसा लाडक्या शेतकरी दादाचा पण निश्चित विचार करून सरकारी नियंत्रण घोषित करेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. निवासी नायब तहसीलदार तुषार गुंजवटे यांनी आपल्या भावना राज्य सरकारपर्यंत लवकरात लवकर पोहोचवल्या जातील अशी ग्वाही दिली.
मी सातारा जिल्हा.